कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दाखल दाव्यांचे निकालाचे वाचन करीत निकाल जाहीर केला. यात शिवसेना मुख्यमंत्री शिंदेंचे बाजूने शिवसेनेची मान्यता देत निकाल देण्यात आला. या निकालाचे खेड तालुका शिवसेना, आळंदी शहर शिवसेना तसेच शिवसेना सहकार सेना या पक्ष संघटनेतील विविध विंगच्या वतीने जाहीर झालेल्या निकालाचे स्वागत करीत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आळंदीत विविध ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, युवासेना उपतालुका प्रमुख खेड पैलवान योगेश पगडे, सहकार सेना उपतालुका प्रमुख खेड शंकर अण्णा घेनंद, शिवसेना शाखा प्रमुख सरोली खुर्द संदीप भाऊ पगडे, हरिभक्त पारायण तुकाराम महाराज ताजने, दिनकर तांबे, रोहिदास कदम, दिनकर तांबे, ज्ञानेश्वर गुंडरे, पा गोविंद ठाकूर यांच्यासह आळंदी शहर शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, वारकरी उपस्थित होते. यावेळी परिसरात जोरदार घोषणाबाजी देत निकालाचे स्वागत उत्साहात करण्यात आले. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.